Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरात विविध गणेश मंडळे आणि कायनेटिक निदा EV तर्फे सामाजिक आणि पर्यावरणपूरक संदेश देणारा कार्यक्रम घेण्यात आला. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. अशा भक्तिमय वातावरणात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी महत्त्वपूर्ण संदेश देणारा कार्यक्रम विविध गणेश मंडळे आणि कायनेटिक निदा EV तर्फे घेण्यात आला. कायनेटिक निदा EV तर्फे प्रदूषणमुक्त भारत आणि महाबचत अभियान राबवण्यात येत आहे. या माध्यमातून प्रदूषण कसे कमी करता येईल आणि प्रत्येकाला आपली बचत कशा प्रकारे करता येईल या उद्देशानं विविध गणेश मंडळांच्या माध्यमातून जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात आले. या अभिनव उपक्रमाच्या माध्यमातून कायनेटिक कंपनीच्या बॅटरीवर चालणाऱ्या इलेक्ट्रिक गाड्या प्रदर्शित करून आपला परिसर प्रदूषणमुक्त कसा करता येईल आणि बचत कशा प्रकारे होईल याची पूर्ण माहिती देण्यात आली. तसेच संबंधित विषयावर महिलांना विविध प्रश्न विचारून प्रश्नांची उत्तरे देणाऱ्या महिलांना प्रोत्साहनपर बक्षिसे आणि सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. सहभागी महिलांनी बॅटरीवर चालणारी कायनेटिक कंपनीची इलेक्ट्रिक व्हेकल वापरल्याने त्याचे होणारे फायदे आपल्या मनोगतातून विशद केले. याप्रसंगी कायनेटिक कंपनी निदा ईव्हीचे व्यवस्थापक राकेश भणगे, ऐश्वर्या भणगे, सर्व्हिस हेड अरिहंत वरखेडकर, राधेश्याम बेनगिरी, शिवसेना शहर प्रमुख मिनलताई दास, दादा गणपती गणेशोत्सव तरुण मंडळाचे संस्थापक मोहन घुले, उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक साळुंखे, उपाध्यक्ष संतोष अंजिखाने, राज डोंगरे आणि प्रभागातील महिला उपस्थित होत्या. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight.